नमस्कार, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. आज आपण उंदरांना न मारता त्यांना घराबाहेर कसं घालवायचं ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि अगदी खात्रीशीर उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो की तुम्ही एकदा जरी केला तर तरी त्याचा तुम्हाला रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. आपण हे जे उंदरं कधी औषध आणून मारतो, परंतु काय होतं की हे जे उंदीर घरामध्येच मरतात आणि त्यामुळे त्याचा सडल्यानंतर आपल्याला जर वास आला तर त्यामुळे घरामध्ये खूप सारं इन्फेक्शन पसरतं आणि लहान मुलांना ते खूप धोकादायक असू शकतं. बघू शकतात या ठिकाणी आपण अतिशय सोप्या पद्धतीने उंदरांना न मारता ते घरात कधीच येणार नाही यासाठी अगदी खात्रीशीर उपाय करणार आहोत. सुरुवातीला मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये घेणार आहे बाजरी. तुम्ही गव्हाचा देखील या ठिकाणी वापर करू शकतात, कारण आपण बाजरी किंवा गहू का घेत आहोत, हे जे उंदीर असतात ते धान्यांजवळ खूप लवकर येतात, त्यामुळे ही जी बाजरी किंवा गहू आहे ते खूप उपयोगात आपल्याला या ठिकाणी येणार आहेत. आता आपण या बाजरीला दोन वाट्यांमध्ये पार्टिशन करून घेणार आहोत. थोडीशी बाजरी मी दुसऱ्या वाटीत काढून साईडला ठेवणार आहे, ती का तर ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. बघू शकतात मी एका वाटीमध्ये ही बाजरी घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे साबण. जी अंगाची साबण आपण यूज करतो स्ट्रॉंग वासावाली, ती साबण आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता साबण आपण शरीराला क्लीन करण्यासाठी तर वापरतात, परंतु यामध्ये जे काही असे घातक जे घटक असतात ते आपल्याला पोटामध्ये जर गेलं तर खूप घातक परिणाम या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे आपला ही साबण खूप उपयोगात या ठिकाणी येणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला या साबणीला व्यवस्थित चुरगळून घ्यायचं आहे, त्याची एक कूट तयार करायची आहे आणि त्या बाजरीमध्ये आपल्याला ते मिक्स करायचे आहे. आपण या साबणीचा वास सहन तर करू शकतो, परंतु हे जे उंदीर असतात ते बिलकुल या साबणाचा जो वास आहे तो बिलकुल सहन करू शकत नाहीत. उंदीर म्हणा किंवा पाल देखील या वासाला बिलकुल सहन करू शकत नाहीत, त्यामुळे आपण ही साबण यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ही टेल्कम पावडर जी असते, आपण चेहऱ्यासाठी जी पावडर यूज करतो ती पावडर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. माझ्याकडे घामोळ्यांची पावडर जी अशीच पडलेली होती, जिचा मी यूज करत नव्हते, ती पावडर मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि पावडरची क्वांटिटी आपल्याला थोडीशी जास्तच ठेवायची आहे. तुम्ही तुमच्याकडे एक्सपायर झालेली जर पावडर असेल ते देखील तुम्ही वापरू शकतात. आणि आता आपल्याला हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. आता हे जे मिश्रण आहे हे खूप आपल्या महत्त्वाचं या ठिकाणी तयार झालेलं आहे. अजून देखील आपल्याला काही गोष्टी यामध्ये ॲड करायच्या आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता सर्व जर गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित बघितल्या तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे फ्लोअर क्लीनर. आपण फरशी पुसण्यासाठी जे पण लायझॉल किंवा फिनॉल तुम्ही जर यूज करत असाल, कुठलंही फरशी पुसण्याचं जे फ्लोअर क्लीनर असतं ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. बघू शकतात मी जवळपास अर्धा चमचा फ्लोअर क्लीनर यामध्ये टाकलेला आहे. आता या फ्लोअर क्लीनरला आपण का टाकलेला आहे, कारण की आपण हे ज्या फ्लोअर क्लीनरचा जो वास असतो खूप भयानक वास आपल्यासाठी नॉर्मल असतं, परंतु उंदरांसाठी तो एवढा खतरनाक वास असतो की उंदीर एकदा या फ्लोअर क्लीनरच्या वासाजवळ आले तर ते परत कधीच त्या ठिकाणी येत नाहीत. एवढा खतरनाक वास या उंदरांसाठी हा फ्लोअर क्लीनरचा असतो. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाण्याचा देखील वापर करू शकतात, परंतु फ्लोअर क्लीनरमुळे हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे, त्यामुळे मी पाणी या ठिकाणी ॲड करणार नाही आहे. त्यानंतर आपण ही जी बाजरी काही साईडला काढून ठेवलेली होती ती देखील मी यामध्ये ॲड करणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल की ही बाजरी पुन्हा मी साईडला काढलेली बाजरी त्यात का ॲड केलेली आहे, कारण की आपल्याला अशी बाजरी काही ठेवायची आहे की जी पूर्ण मिश्रणामध्ये मिक्स झालेली नसणार आहे, जेणेकरून त्या बाजरीचा वास त्या उंदरांपर्यंत लवकर जाईल आणि ते उंदीर या मिश्रणाजवळ जर आले आणि एकदा जर त्यांना हा जर वास त्या उंदरांना जर गेला ते नंतर पुन्हा कधीच त्या ठिकाणी येणार नाही, त्या जागेवर ते येणारसुद्धा नाही. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे. बघू शकतात आपल्याला या ठिकाणी काही पेपरचे तुकडे मी घेतलेले आहे. तुम्ही न्यूजपेपर किंवा टिश्यू पेपर देखील घेऊ शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हे जे एक एक चमचा या पुडीमध्ये ठेवायचा आहे आणि ही पुडी पूर्ण पॅक करून घ्यायची आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी नेहमी असे युजफुल व्हिडिओ कायम घेऊन येत असते. बघू शकतात आपल्याला ह्या ज्या पुड्या आहे व्यवस्थित अशा त्यामध्ये हे जे मिश्रण आहे, हा मसाला आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही पुडी पूर्ण पॅक करून घ्यायची आहे. आता ही जी पुडी आहे त्यावरती आपल्याला टाचनपिनाने किंवा सुईने देखील तुम्ही छोटे छोटे छिद्र करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातला जो स्मेल आहे तो व्यवस्थित बाहेर येईल. आणि ही जी पुडी आहे ही आपल्याला तुमच्या घरातील कपाट किंवा जिथे तुम्ही दरवाजाची जी एखादी फट असेल खिडकीत किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की या ठिकाणी जास्त उंदरांचं प्रमाण होतं आहे त्या ठिकाणी हे तुम्ही एक एक पुडी तुम्ही ठेवू शकतात. आता काय होईल की उंदीर त्या जागेवर जर आला तर याचा जर स्मेल जर उंदरांना आला तर उंदीर तिथे तर येईल, परंतु त्या स्मेलमुळे तो उंदीर एकदा जर तिथून गेला तर परत त्या स्मेलपर्यंत कधीच येणार नाहीत, कारण एवढा भयानक स्मेल हा उंदरांसाठी असतो की त्या जागेवरती ते उंदीर पुन्हा कधीच येणार नाहीत. नक्की ट्राय करून बघा. हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरातच काय पण घराच्या बाहेर देखील तुम्हाला कधी उंदीर दिसणार नाहीत. नक्की ज्यांच्या घरामध्ये किंवा जे उंदरांना खूप फेस करत असाल त्यांच्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. आणि तुम्ही जर महागडे जर औषध आणत असाल तर प्लीज तसं करू नका, उंदरांना मारू नका. अशा घरगुती पद्धतीने तुम्ही जर उंदीर जर घालवले तर तुमचे घर देखील स्वच्छ राहील आणि तुमच्या घरामध्ये इन्फेक्शन देखील पसरणार नाही. लाईक करा.